राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आकुर्डी नगरतर्फे श्री विजयादशमी उत्सव 28 सप्टेंबर रोजी ज्ञानप्रबोधिनी विद्यालय प्राधिकरण येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहकार्यवाह श्री सचिन कुलकर्णी उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री किरण कुमार चोप्रा यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा संघचालक विनोद बन्सल उपस्थित होते. सायंकाळी 5 वाजता सुरू झालेल्या या सोहळ्यात स्वयंसेवकांच्या संघशक्तीचे व शिस्तबद्धतेचे दर्शन घडले. मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. नगर कार्यवाह गणेश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला. पाहुयात.
पतत्वेशकायो नमस्ते नमस्ते. प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता. इमे सादरं त्वा नमामो वयम्. त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्. शुभामाशिषं देहि तत्पूर्तये.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अपने शताब्दी वर्ष में प्रवेश कर रहा है. यह केवल एक संगठन का उत्सव नहीं, यह उस विचारधारा का पर्व है जिसने राष्ट्र निर्माण को अपने जीवन के ध्येय माना है. संघ का शुभारंभ 1925 में विजयादशमी के पावन दिन हुआ. परम पूज्य डॉक्टर हेडगेवार जी ने उस समय कहा था, हमें एक ऐसा संगठन खड़ा करना है जो केवल विचारों से नहीं बल्कि चरित्र और कर्म से राष्ट्र को बल प्रदान करे. आज वही बीज एक विशाल वटवृक्ष बन चुका है. विजयादशमी का यह पर्व हमें याद दिलाता है कि सत्य की विजय और असत्य का नाश निश्चित है. जिस प्रकार भगवान श्री राम ने इस दिन रावण पर विजय प्राप्त की, उसी प्रकार हम भी समाज से अज्ञान, अन्याय, विषमता और विभाजन का रावण दूर करना है. संघ ने अपने स्थापना काल से ही ये दिखाया है कि राष्ट्र निर्माण केवल नारों से नहीं होता. श्री गुरुजी माधव जी सदाशिव गोलवलकर जी ने कहा करते थे, संघ का कार्य मनुष्य निर्माण का कार्य है और जब श्रेष्ठ मनुष्य तैयार होंगे तो श्रेष्ठ राष्ट्र का निर्माण स्वतः होगा. आज भारत हर क्षेत्र में आगे बढ़ रहा है, तकनीक, विज्ञान, अर्थव्यवस्था, संस्कृति, लेकिन इस प्रगति के बीच बीच हमें अपनी जड़ों को और भी मजबूत करना है. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यही संदेश देता है कि राष्ट्र सर्वोपरि है.
आज सातवी माळ आहे नवरात्रातली, ज्यात पार्वतीचं, देवी पार्वतीचं सगळ्यात उग्र रूप असं आजच्या दिवसाचं वर्णन केलं जातं. काली या नावाने ते आपल्या संस्कृतीमध्ये प्रचलित आहे. शुंभ निशुंभ सारख्या दैत्यांचं पानिपत करून त्यांना हरवून त्यांच्यावर विजय मिळवला तो आजचा दिवस आहे. त्यामुळे एका अर्थाने या दिवसाकडे बघत असताना आपण निसर्गाकडे बघतो. निसर्गामध्ये पावसाचा कोप झालेला आता आपण सगळ्या महाराष्ट्रात बघतोय, भारतात पण काही ठिकाणी ही स्थिती आहे. पण तरी सुद्धा निसर्ग एका अर्थाने हे पदे पदे नित्य नूतन अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये असतो. अनेक ठिकाणी नवरात्र बसवल्यानंतर त्या ठिकाणी धान्य पेरलं जातं. वैज्ञानिकांच्या दृष्टीने कृषीमध्ये आत्ताचा काळ सुद्धा सर्वात चांगला असा मानला जातो, ज्या माध्यमातून ते येणारं बियाणं कसं आहे हे तपासण्याची सगळ्यात चांगली व्यवस्था या नवरात्रामध्ये असते. पेरलेलं बी देवीच्या प्रतिमेच्या शेजारी कसं उगवतं आणि त्याचे तुरे शिलंगणाला आपल्या फेट्यामध्ये, पगडीमध्ये, टोपीमध्ये कोचून मिरवणं अशा आपली संस्कृती या विजयादशमीचं वर्णन करत असते. जसं ह्या विजयादशमीचं पर्व आहे, आज भगतसिंगांची पण जयंती आहे. ज्या भगतसिंगांनी आपल्या राष्ट्राकरता तरुणांसमोर मोठा आदर्श ठेवला, त्या भगतसिंगांची सुद्धा आज जयंती आहे. एका अर्थाने म्हणायला गेलं तर विजयादशमी आपल्या सगळ्यांना पाठीमागे बघायला, सिंहावलोकन ज्याला म्हटलं जातं, त्याच्याकरता प्रवृत्त करत असते. आजच्या दिवसात मागे वळून बघत असताना आपल्या प्रमुख अतिथींनी फार अभ्यास केलेला होता. अनेक चांगल्या गोष्टी शताब्दीच्या निमित्ताने सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. जसं म्हटलं तर एक प्रसंग मी पाहिलेला होता की पेशंट एक डॉक्टरकडे जातो आणि स्वाभाविक व्हायरल, आता जसं पावसाळी वातावरणात असतं तसं अनेक प्रकारचे सर्दी ताप खोकल्याचे पेशंट असतात. त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वाभाविकपणे डॉक्टरांचे इथे नंबर भरपूर असतात, बराच वेळ थांबलेला असतो, नंबर लागतो, आतमध्ये जातो दवाखान्यात, डॉक्टरांच्या समोर बसलेला असतो आणि डॉक्टरांना विचारतो की हे जरा अंगात कसं आहे माझ्या, कणकण जाणवते, मी अमॉक्सिसिलिन घेऊ का? डॉक्टर म्हणतो माझ्याकडे आलास कशाला बाबा? डॉक्टर मी आहे का तू आहे? नाही, मी गुगलवर सर्च केलं होतं आणि मला असं कळलं की मला जे लक्षणं दिसत आहेत त्याला अमॉक्सिसिलिन घेतलं तर फार चांगला फरक पडू शकेल. डॉक्टर म्हणला मी MBBS doctor आहे, वैद्यकीय शिक्षण घेतलेलं आहे, MDची पदवी सुद्धा मिळवलेली आहे, पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे आणि गेली 18 वर्ष प्रॅक्टिस करून सुद्धा केवळ सामाजिक माध्यमात काही उपाय मिळत आहेत आणि ते तुम्हाला सांगायला विचारायला आलास का? त्यावर तो पेशंट जो सैन्यातला अधिकारी होता निवृत्त, तो म्हटला डॉक्टर आज मी सकाळी तुमची समाज माध्यमांवर पोस्ट पाहिली ज्याच्यामध्ये तुम्ही ऑपरेशन सिंदूर झालं यात भारताच्या सैन्याची भूमिका कशी असली पाहिजे, चीनशी त्यांनी कशा प्रकारे युद्ध केलं पाहिजे, पाकिस्तानला कशा प्रकारे नमवलं पाहिजे. आज योगायोगाने मॅच आहेच तिसरी, आपल्यापैकी अनेक जणांना उत्सुकता असेल, पण अशा प्रकारचं तुम्ही सैन्याला मार्गदर्शन करत होता. अनुभवाच्या आधारेच मार्गदर्शन करावं हे जसं तुम्ही तुमच्या वैद्यकीय ज्ञानाच्या आधारे सांगता तसंच आपलं सैन्य सुद्धा तेवढं क्षमतावान आहे आणि हे नवरात्राचं पर्व या सगळ्याला बळ देणार आहे, कारण मातृशक्ती सुद्धा या युद्धामध्ये पराक्रमामध्ये कुठे कमी नाही हे जाणून देणार हे पर्व आहे. संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत, याच्या माध्यमातून आपला पिंपरी चिंचवड जो भाग आहे त्याच्यात सुद्धा या आठवड्याभरात एकूण 49 संचलन, 30 संचलनं आणि 49 उत्सव हे संपन्न होणार आहेत. असेच पश्चिम महाराष्ट्रात, देशभरात हे लाखावर उत्सव विजयादशमीच्या यावेळेला संपन्न होतील. त्यानिमित्ताने कोट्यवधी स्वयंसेवकांचा सहभाग हा या संचलनात आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. याबरोबरच समाजातल्या अनेक मान्यवर मंडळी ही गणवेश घालून संघाच्या या कार्यक्रमात आपला सक्रिय सहभाग देणार आहेत. या निमित्ताने जे पंचपरिवर्तनाचा उद्देश घेऊन चाललेला आहे संघ, त्या उद्देशाच्या माध्यमातून समाजातलं एक आमूलाग्र परिवर्तन, ज्याला पंचपरिवर्तन हे टिपिंग पॉईंट सारखं आहे, छोट छोटे छोट छोटे बदल एक मोठं परिवर्तन घडवून आणतील, अशी स्थिती या पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून आपल्याला साध्य करता येऊ शकेल. नागरिकांना आव्हान एवढंच आहे की या सगळ्या शताब्दीच्या कार्यक्रमात नागरिकांनी सहभागी व्हावं, त्याचा आनंद घ्यावा आणि आपल्या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्याकरता या नागरिकांनी सुद्धा संकल्पबद्ध व्हावं, अशी विनंती या निमित्ताने मी करतो.